कर्जत तालुक्यातील गौळवाडी माध्यमिक शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांनी एकत्र एक एक दिवसाची शाळा भरवली. माजी विद्यार्थी एकत्र येत सर्व शिक्षकांना एकत्र आणत एक दिवसाची शाळा भरवत स्नेह मेळावा विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी आयोजित करण्यात आला होता. गोळवाडी माध्यमेतील 2005ची बॅच दहावीची एकत्र येत शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन करून जुन्या आठवणींना आणि शिक्षकांचे ऋण व्यक्त करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत ते भावूक झाल्याचं दिसून आलं. स्नेह मेळाव्यासाठी शिक्षक वर्ग, माजी मुख्याध्यापक प्रभाकर चव्हाण, गुलाबराव झरेकर, प्रमोद जोगळेकर, श्रीमती नीता बारगजे madam, Shrimati Savita Hake madam, Shrimati Kamble madam, Anil Galgale sir, Nilesh Tupe sir, Anand Prasad Kodgire sir, Dilip sir, Sarukate sir, Rahul Karpe sir, Talla sir, Bhagwan Pailkar, Anant Gaikwad मामा आदी उपस्थित होते. त्यामुळे माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा सत्कार केला. स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी माजी विद्यार्थ्यांची टीम आयोजित करून एकत्र आणत या कमिटीनं महत्त्वाचं काम केल्याचं दिसून आलं. या कमिटीमध्ये किरण माळी, मीनाक्षी बारशी, महेंद्र जाधव, तुषार मिसाळ, सागर पवार, प्रवीण माळी. एक महिन्यासाठी ही कमिटी स्नेह मेळावा व्यवस्थित होण्यासाठी नियोजन करत होती. त्यामुळे माजी विद्यार्थी एकत्र येत आपल्या वर्गणीतून एक वर्गाला रंग देण्यात येणार आहे. तसंच माजी विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सध्या हे विद्यार्थी नावलौकिक मिळवत आहेत. त्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक दिवसाची शाळा आयोजित करून जुन्या आठवणींना उजाळा देऊन नवा उपक्रम सुरू करण्यात आलाय.